नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूबच्या मी पप्पा आता तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. आज हा गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही कालच गणपती आणला. आता आम्ही चालला हनुका राख्यादांचो आणि राख्यादांचो बाबल्यांचो. डोळे तर पूर्ण झाले लाल बिलकान, झोप तर पुरी झाली नाही. साडेचार वाजता सकाळी झोपला. आता चालला हनुका, ते गेलेत पुढ्यात, तर आम्ही जाता. हे बघा इकडे आज चालूच आहे आमचा डेकोरेशनचा बंड इलो. आणि इकडे पुजारी आहेत इकडे. चला जाऊया.
ही तिकडे पावसात थांब. ए राख्या थांब, ए राख्या थांब.
हे बघा डायरेक्ट आता आम्ही टेम्पोतच इलोय. तिकडे आणून जा भेटला नाही वाटत ना, डायरेक्ट टेम्पोत.
पाऊस
पावसा पावसा पावसामुळे लवकर आणले बघा.
पाऊस
हा बाहेर पडू नको पावसा, बाहेर पडू नको. मग गणपती आणणार कसे?
कागद उपलब्ध.
इला घराड्या
नंतर काढता येईल रे.
काय बाबल्याचं पाठी टी शर्टवर नाव बघ असा, सावतांचा राजा.
बघितलं ना?
राजान दिल्या वाटता पटान राजा त्यांका टी शर्टवर दिल्या, सावतांचा राजा.
होय होय, आजारी करा.
हा रे राजाने दिलं का?
तो त्यांचं इलो होता राजो. आला इकडे
बाबल्याचा तर तिकडे जायचंय ना,
आता बाबल्याचा
गाडीत बसतो.
गाडीत बसू मी डायरेक्ट वर येईल असतं.
ये हय ये.
सावका सावका
आला राजारामच्या घरी.
घे पुढे घे, हा घे पुढे पुढे. हा तिरका उचला दोघांना. रांगोळी काढून देतो
आज बघ रे, आज बघ.
हे रा- रात्री चार वाजता जोडलेला बाबल्या या.
याला, रांगोळी काढून दे.
तर बाबल्यांचं वर ठेवला गणपती एकदम. पाऊस पण जरा आता थांबलो, बारीक बारीक चालू आपण. संजय अक्काजवळ राहणूचा जाऊ ना. गौऱ्यानं आव्हान लावल्या ना, गोंडे आणि गौऱ्यानं गोंडे लावल्या ना तिकडे.
हो
एका
कोणतं झालं नाही कसं पिंट्या पण
लेटचे दसऱ्यासाठी होते. हे बघा आता वरती आम्ही ठेवून घेता. पट्टांचं पण ठेवून झालो, बाबल्याचं पण ठेवून झालो.
ओके.
आता बामण्याचो हनुचो आणि गोट्याचो
गोट्याला चार वाजता.
त्याच्यावरून आधी म्हटलं आम्ही ठेवूया, नंतर आणूक जाऊया.
बाबले झालो.
हे आमचं डेकोरेशन
मग डायरेक्ट
ऐकत नाही आम्ही.
कसा वाटला सांगा आमका.
तर झालं बघ. ठेवूया.
अजून ह्यो एक लाईट लावची वाटतं.
आम्ही काय टाकणार नाही, तो सरकणार ना.
वर ठेवला आता.
मुकुट आणि पाटचा फुल बघ समोर तसा.
नजर होतो.
पुजाऱ्यान तुमका बघा, पुजाऱ्यांका सांगा
काका सांगा काय ता
तुमचा हात कसे बसणार, कसा कसा ते तुम्ही सांगा.
काय काय
बघा, थंय उभं राहून जरा
पोचणार बरं वरती
हा
ऍडजस्ट करूया.
टूल टेबल ठेवणार, वर जाणार आम्ही टेबलावरती. मुलांची हौस आहे ना बाबा, त्याप्रमाणे आमची पण तिकडे होती
नाही ना, पूजा तुम्ही करणार ना?
पूजा करणार. आज आमच्या वाढदिवसाची उत्सव मूर्ती श्रीरंग पातळे पूजा करणार आहे.
हा हा काय आजचा दिवस
असं आहे. हो, आजचा दिवस, आजचा एकवीस वर्षाने वाढदिवस आलेला आहे गणपती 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 दिवशी असं आहे, बरोबर.
एकवीस वर्षांनी आल्या गणपती दिवशी. हा
एक वर्षाने सुवर्ण योग आलेला आहे, तेव्हा श्रीरंग पातळे करणार.
अंगणा अंगणा जरा
ओके ओके ओके.
जरा जरा नाव
हे बघ काय घे काय रस्ता काय
ए, जेवण करा, चला चला चला.
आता चालला आम्ही गोट्याचा आणि बामणाचा गणपती आणू का. चालला बंडवाडीत आता.
लास्ट गणपती वटा फडको मार, फडको मार, चल चल.
हे बघा, चला चला.
आलो आलो.
हे घे बघ, हे बघ.
का हो याला आरतीचं पुस्तक दिले आमका मरो.
हा, आणखी काय देऊ म्हटलं बघ, मी बघत होतोय म्हटलं.
आ चांगली गोष्ट आहे आरतीचं पुस्तक आता.
हा.
आयला. इकडे हा गोटो व्ही आय पी आहे गोटो वाटता.
इकडं आणा मानेर
आयला. पाय घसारतात. आयला गोट्याचं गणपती इकडे व्ही आय पी करून ठेवल्या नी हा.
काय नाही.
आयला हो
बाबल्या तरी
पाय घटला हो बाहेर.
पेढी धर, पेढी धर.
आयला नितीनाचा आणि बामणाचा आतमध्ये ठेवला बिट्टीच्या टेम्पोमध्ये.
पाठी जागा ना राजा तुका.
अजून विद्याचा आणि आतमध्ये टाकूचा आता ठेवचा विद्याचं आणि कोणाचं तरी ठेवूच आतमध्ये, मग एकदम जाणार.
ए राजा पाटी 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 जा बघ खायना जाणार.
घे मोर मोर घे मोर घे.
अजून तीन गणपती आतमध्ये ठेवून झाले आहेत. एक दोन तीन. एका सोड नाही फक्त लावूच्या
लावूच्या घराक जाऊन घराक जाऊन. आणि उंदीर उंदीर
नाही रेडो.
भया
चला आता गोट्याचो आणि विद्याचो बामणाचो आणि पप्पी पाताडे या चार गणपती आता आतमध्ये ठेवलेले आहो. आणि आता आम्ही चाललो आता ते त्यांच्या दोघांची उतरवणार, नंतर पुढे बामणाचो आणि गोट्याचो
स्टार्टर मार
रिक्षा घेऊन चला.
चला ना पिरी पिरी
सणांना पिरी पिरी जाणार.
ट्रॅक्टर
आता इला विद्याकडे आव सरपंचांच्या घरात. मोरया. इलेला तवशी काढू विद्याची पण वाटतं बैलान खालेली वाटता. बाबल्या तोंड का कडू झाला. किरली काढून खाल्यानंतर बघता तर म्हणता सगळी म्हणता किरली ह्या झालेली आहेत म्हणता कडू झाली आहेत. ढोरा बिरान खायच्या तरी वाटतं वेल चावल्यात. चला पप्पीचं घेऊन
मागे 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 एकाने घ्या. मागे मागे पुढे पुढे पुढे.
मोरया.
साईडला दोघे
यांचो गणपती आम्ही उतरून आला आणि आता आले. काय हो डॉक्टर सध्या सगळ्यांना त्याचा तब्येतच बरी लाया.
तब्येत नाही बरी, डॉक्टरकडे गेलो.
चला
उभो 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 घे उभो.
पप्पा बॉडी दाखवा. सगळ्या पप्पांची बॉडी वस्ट.
पाटी पाटी फुल पाकडू पाचटा फुल पाकडू.
हा
आता असे राहा हो, असे राहा असे राहा.
उठता रे आवाज ये काय ते खेकडा.
एका दाखवा.
पप्पा
चौकात
बाले ह्याच्या कोपऱ्यात नाही.
या.
हे बघा बामणा चालला घेऊन. हा हा अरे ह्या आपली गाडी आहे बघा, ह्या आपली गाडी आहे इकडे.
पप्प्या वाळू मिळेल.
वाळू भेटेल.
बाराशे रुपये टन. गाडी भाडं अलग.
आता आम्ही गोट्याचं वरती ठेवून मिळून आणि आता बामणाचं चाललं. बामणाचं आता ठेवू जायत नाही कारण बामण हत घरातले सगळे बोलले. मग आता घराकडे चाललो आम्ही. हा बघता काय काय केलं घराकडे. हा जेवचो टाईम झाला होता, दोन वाजलेच. बघूया घराकडे जा, बघूया. पूजा चालू आहे इकडे. काय कसे बोलत काय घे चांगला काम चालू आहे.
करू लागली
करा झाले आता इथे राहिले किती?
पटकन होते.
समज अगरबत्ती मिळाला हे
ह्यो इलो आता आम्ही सगळे मोदक केला.
काय सांगता लावल्या तरी आगे
आणि इलो इलो आणि सांगता
एकदा तरी केलं ना त्यांना.
काय हे बघ ते सगळे केला ते आम्ही केला.
काय सांगता
हे बघ हे उकडलेले आहेत ते सगळे आम्ही केला.
काय सांगता हो काय? अरे
आणि ह्यो आता इलो आणि म्हणता माझी व्हिडिओ कर टाकूसाठी, म्हणजे मी केले असे सांगूसाठी.
काय अरे दरवर्षी करतोय मी.
हम्म.
आता झाली आरती बिरती सगळे आणि उपाशी आहेत म्हणून कसे गप झालेत बघा. आता जेवचा वाजले तीनच बरोबर. दरवर्षी तीन वाजता जेवचं, जेवण लेट होतं. ह्या वर्षी जेवण लवकर झालं, या पूजूक लेट केले.
तीनच वाजले.
जेवला
भूक लागलेली आहे.
अगं आमचे आमच्या
काय हो फोन इले ते काय लेकीचे फोन इले ना.
बारा वाजता बस लावली. हो.
काय सांगता तिकडे.
गणपती पूजून झालोच नाही. वाडी काढू वाडी काढू बोंबाटते ते तो गणपती.
बघा जेव बसले निवेद बघा. झाला बापा जेवण? चला आम्ही पण जाता जेवण.